हॅलो गावाले, परत एकदा स्वागत आहे तुमचा माझ्या चॅनलवर. तर आज आहे संडे. संडे म्हटलं तर फंडे होतोच. तर आम्हाला म्हणजे जियाने मला कुठेतरी जायचं आहे, पण कुठे जायचं आहे माहिती नाही मला. जिया सांगेल बघा. जिया आमची तयारी करते, जिया आमची सांगेल बघा कुठे जायचं. जिया, कुठे जायचं आपल्याला?
U2ला.
कशासाठी?
बर्गर खायला.
बर्गर. तर जिया सांगत होती तिथे खूप असे ऑफर्स लागले आहेत बर्गरचे वगैरे, असं एक एक घेतला की दुसरा फ्री असतो. तर आपण जाऊया, बघूया तिथे काय आहे, भेटूया आपण तिथेच. एक सांगायचं राहिलं, u2 म्हणजे हा u2 cake आहे, एक घेतला की फ्री मिळतं, get one buy free. Okay, तर त्याच्यामध्येच त्यांनी ऑफर्स काढलेत की बर्गर वगैरे पण चालू केले. तर आपण तिथे बघायला जाणार आहोत काय काय कसे कशा पद्धतीचे बर्गर आहे, मिल्कशेक पण आहे, कोल्ड्रिंक्स वगैरे पण आहे, बघायला जाऊ आपण. चलो, आम्ही आता निघालोय U2च्या शॉपमध्ये. रस्ता बघा.
निघता निघता रस्त्यामध्ये गावदेवीचं आमच्या मंदिर होतं, त्याच्या मंदिरामध्ये आम्ही देवीच्या पाया पडायला गेलो.
फायनली आम्ही u2च्या इथे पोहोचलो.
बघू शकता इथे ऑफर्स लागलेले आहेत बर्गरचे वगैरे, मिल्कशेकचे वगैरे. आपण आतमध्ये जाऊन बघू. आतमध्ये गेलो तर खरं असं वाटतं हे मागू का ते मागू, ते मागू का हे मागू. बघू शकता किती प्राईस मस्त आहे तिथे. खरंच ऑफर्स असे असतील आणि वाटलं नव्हतं, पण छान आहे. बघू आता म्यावला काय आवडतं तिच्याप्रमाणे घेऊया आपण.
मी आता काय काय घेतलंय.
टाइमपास काय नव्हतं म्हणून आम्ही खायला घेतलेली पेस्ट्री.
फायनली वेट करून करून आपले सगळे आयटम आलेले आहेत, हे बघू शकता. कोणते आहेत म्या?
कॉर्न चीज.
आणि हे?
मेक्सिकन.
आणि हे दोन्ही सेम आहे. आणि हे?
कॉफी.
हे?
Strawberry milkshake.
तू काय काय खाणार आहेस? सगळे. खुश आहेस?
छान आहे टेस्ट, मस्त लागतो. घरचीच टेस्ट.
इथे आमचे गॉसिप चालू आहेत खूप असे सिक्रेटली, मी कोणाला सांगणार पण नाही आणि विचारू पण नका प्लीज. Bye bye.
खाऊन तर आमचं झालेलं आहे, आता आम्ही चाललोय. चालायची पण ताकद नाही आहे, एवढा पावच पावच पाव पावच पाव पावच पाव खाल्ले. हो. जियाचं तोंड बघा कसं झालंय.
माझं
त्यातलं सगळ्यांचं टाकणार मी व्हिडिओ.
आम्ही कशा पद्धतीने खाल्लंय बघा.
आम्ही नाही, आम्ही नाही, मम्मीने खाल्ले, मम्मीने.
याचे फक्त टॉपिंग खाल्ले आणि ब्रेड तसंच ठेवलंय.
हे दोन्ही मम्मीने खाल्लेत, मम्मीने, मी नाही.
तूच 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 खाल्लंय. तर आम्ही जस्ट घरी आलोय u2वरून. u2वरचे पिझ्झा खूप असं खास एवढा नव्हता, नॉर्मली होतं, छान होतं, पण सुका सुका होता एकदम. आणि बर्गरचं पण छान होते, त्यातले क्रिस्पी टाईप होतं ते होतं, पण एवढं खास नव्हतं. पण मला आवडलेलं नाही आहे u2मधलं. तुम्ही पाहिजे तर टेस्ट करायला जाऊ शकता, असं काय प्रॉब्लेम नाही, पण नॉर्मल होतं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye.